कोणी येतील, काही पैसे देतील, त्या पैशाचा विचार करू नका. ते जर पैसे घेतले तुम्हाला जुलाब होतील. साहेब, आम्ही तुम्हाला शब्द दिलाय की यावेळेस ह्या भ्रष्टाचाराला या ठिकाणी गाडायचा आहे. काळजी करू नका साहेब, तुमचा शब्द या ठिकाणी देवा समान आहे. चार दिवस आम्हाला खूप त्रास झाला. पिंपरी चिंचवड आपलं शहर हे साहेबांनी उभं केलेलं शहर आहे, पण आम्ही पाहतो साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेल्या दहा वर्षामध्ये अत्यंत त्या ठिकाणी त्याच्यावरती भस्मासूर बसलेला आहे. साहेब, आपण येणार, पण यायचं म्हणलं तर चार दिवस आम्हाला खूप त्रास झाला. ही तुमची सभा होऊ नये याची काळजी या ठिकाणी विरोधकांनी घेतली. परमिशन मिळत नव्हतं. सकाळी दहा वाजता पोलीस स्टेशनला बसायचो, चार वाजता घरी यायचो. पण आपल्याशी फोनवरती संपर्क साधला. आदरणीय राज्याचे पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेबांशी संपर्क साधला, सुप्रियाताईंशी संपर्क साधला आणि कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला परवानगी मिळाली. म्हणून ही जनता या ठिकाणी आपल्या सर्व सर्व दर्शनासाठी आलेली आहे. साहेब, आम्ही तुम्हाला शब्द दिला आहे की यावेळेस ह्या भ्रष्टाचाराला या ठिकाणी गाडायचा आहे.